नमस्कार, आपल्या सर्वांचं the daily लाईफमध्ये स्वागत. आपण बोरगावमध्ये आहोत आणि बोरगाव गावाला तीन बाजूने रस्ते येतात. एक माळेवाडी–बोरगाव, दुसरा वेळापूर–बोरगाव आणि तिसरा तोंडले–बोंडले–माळखांबी–बोरगाव. तर हे तिन्ही रस्त्याकडून येणारी जी वाहतूक आहे ती या पावसाच्या पाण्यामुळं तिथले जे पूल आहे ते पाण्याखाली गेलेले आहेत आणि त्या ठिकाणचा आपण हा घेतलेला ग्राउंड रिपोर्ट आहे. थेट जाऊयात आपण त्या स्पॉटवरती. डेली लाईफमध्ये स्वागत. आपण बोरगाव गावामध्ये आहोत. बोरगाव आणि इथं आपण पाहिलं तर हा जो आहे बोरगाव माळेवाडी हा रोड आहे आणि हा बोरगाव माळेवाडीचा हा ओढा आहे. आपण एकंदरीत इथं परिस्थिती पाहिली तर कशा प्रकारे काल आणि आज दिवसभर आणि रात्रभर जो मोठा पाऊस झाला आणि ह्या ओढ्याला दोन ठिकाणाहूनचं पाणी येतं, एक जे D19च्या पलीकडून आणि एक इकडून खंडाळीकडून. म्हणजे ह्या दोन्ही ठिकाणच्या तळ्यातलं किंवा आसपासचं जे सर्व शेतामधलं जे ओढ्याचं पाणी आहे तर ते एकंदरीत सर्व पाणी ह्या ठिकाणी येऊन हा रस्ता जो आहे, हा जो ओढ्यावरचा पूल आहे तो पाण्याखाली गेलेला आहे. आणि इकडं दोन्ही बाजूला आपण इथं पाहिलं तर इथल्या स्थानिक प्रशासनानं या ठिकाणी इथला पूल जो आहे तो नागरिकांना येण्या जाण्यासाठी बंद केलेला आहे. कारण अशा प्रकारे जर मोठ्या प्रमाणात पाऊस अजून रात्रभर जर राहिला तर इथला अजून मोठा धोका या पुलावरचा वाढणार आहे. आणि ही सर्व परिस्थिती आपण the daily life या यूट्यूब चॅनलवरती पाहतोय. एकंदरीत आपण पाहिलं की हा बोरगाव माळेवाडी रोडचा ओढा आहे. त्यानंतर इथलं पुढं जर आपण पाहिलं तर जो जुना वेळापूर रोड आहे, जो श्रीनाथ मंदिराच्या जवळून वेळापूरच्या दिशेने जातो, तर तिथं देखील अशा प्रकारे पुलावरून पाणी चाललेलं आहे. आणि त्यानंतर जो तोंडले–बोंडले रोड आहे, जो माळखांबी मार्गे जातो बोरगाववरून, तर त्या ठिकाणीच हा ओढा पुढं जातोय. आणि एकंदरीत ह्या तिन्ही ठिकाणी म्हणजे बोरगावची आपण इथं परिस्थिती पाहिली तर तोंडले बोंडलेला जाणारा रोड असेल किंवा वेळापूरला जाणारा रोड असेल आणि हा माळेवाडीला जाणारा रोड, तर ह्या तिन्ही ठिकाणची वाहतूक जी आहे ती या अशा प्रकारच्या मोठ्या पावसामुळं किंवा हे पुलावरून जे पाणी जात आहे त्यामुळं इथं बंद ठेवण्यात आलेले आहे. आणि श्रीपूर मार्गे जी वाहतूक आहे ती सुरळीत व्यवस्थित चालू आहे. The daily लाईफसाठी दत्ता नाईक नवरे, बोरगाव. आपण इथं पाहतोय की बोरगाव वेळापूर रोड आणि एकंदरीत हा जो रोड आहे तर इथली परिस्थिती आपण पाहिली तर गेल्या 2-3 दिवसापासून जो मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे तर त्या पावसाचं पाणी आणि इकडून दोन वड्याचं एकत्रित पाणी होतंय आणि इथं या पुलावरून हे पाणी वाहतंय. आणि त्याच्यामुळं इथल्या बोरगावच्या स्थानिक प्रशासनाने हा जो वेळापूरचा जो रोड आहे, जो इथं श्रीनाथ मंदिर आहे आणि ह्या श्रीनाथ मंदिराच्या अगदी जवळूनच इकडं पलीकडं आपल्याला मशानभूमी दिसते आणि ह्या मशानभूमीच्या जवळून, ह्या श्रीनाथ मंदिराच्या जवळून जो बोरगावचा मुख्य वेळापूर जो मार्ग आहे तर तो देखील इथं पाण्यात गेलेला आहे आणि या पुलावरून पाणी येत असल्यामुळं एकंदरीत इथली सर्व परिस्थिती आपण पाहिली तर अतिशय धोकादायक आहे. गेले 2 दिवसापासून या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होतोय आणि त्यामुळं हा जो पूल आहे तो पाण्याखाली गेलेला आहे. आणखी हवामान खात्यानं जो अंदाज दिलेला आहे की माळशिरस तालुक्यात अनेक ठिकाणी रेड अलर्ट जाहीर केलेला आहे आणि आज रात्री उशिरा जोरदार मुसळधार पाऊस होणार आहे आणि त्यामुळं हे पाणी आणखीन वाढण्याची शक्यता आहे. आणि अशा प्रकारे नागरिक जे आहेत ते ह्या पाण्यामधून प्रवास करताना इथं दिसतंय, का तर त्यांना दुसरा मार्ग नाही आहे आणि त्याच्यामुळं त्यांना हाच जरी पाणी आलं असेल तर आपला जीव धोक्यात घालून इथनं प्रवास करताय, परंतु त्यांनी तसं नाही केलं पाहिजे, का तर पाणी आणखी वाढण्याची शक्यता आहे. पाऊस आज रात्री मुसळधार होण्याचा हवामान खात्यानं इथं इशारा दिलेला आहे. एकंदरीत आपण इथं परिस्थिती पाहिली तर इथं सर्वत्र अगदी जलमय झालेला आहे आणि हा जो जुना वेळापूर रोड आहे किंवा हा बोरगाव वेळापूर रोड आहे तो या ठिकाणी इथं पाणी वरून चालल्यामुळं स्थानिक प्रशासनानं बंद केल्यात. काही इथं स्थानिक नागरिक आपल्यासोबत आहेत. तुम्ही कुठून आलाय, काय इथं कसं पाणी कधी आलंय केव्हा?
पलीकडं आलेलो आहे, अलीकडं अलीकडं गेलेलो आहे, पलीकडे पाणी जास्त पडतंय.
बरं, किती दिवस झालं हे पाणी येतंय, काय इथं होतंय?
एक 2 दिवस झालं पाणी आहे इथं.
बरं, आणि तुम्हाला दुसरा मार्ग कोणता आहे का?
नाही दुसरा मार्ग आहे, तिकडून यावं लागेल हवेनं.
इकडे हे जे पाणी ओढ्याचं येतं हे कुठलं कुठलं येतंय पाणी इथं?
हे लांब खंडाळीपासून पाणी येत आहे,
बर
अकलूज खंडाळी जेजुरीपासून.
बर बर बर. आपण एकंदरीत परिस्थिती इथं पाहिली तर बोरगावला जे जाणारे तीन मुख्य रस्ते आहेत, एक माळेवाडी या दिशेने येतोय, हा वेळापूरच्या दिशेने येतोय आणि पलीकडे तोंडले–बोंडले. कशी परिस्थिती आहे तिथं?
बेकार बेकार बेकार.
बेकार परिस्थिती आहे. माळखांबी रोड बंद आहे, माळवाडी रोड बंद आहे, परत
माळखांबीचं पण बोरगावचं पण रोड बंद आहे आणि इकडं शाळेच्या मुलाचं अवघड आहे, वैरण गुरांना हे आणणारे जाणारे शेतीत आहे ते त्यांचं पण अवघड आहे.
येळापूर रोड बंद बंद आहे.
असं
कधी
पाहिलं होतं, पाहिलं होतं, पाहिलं होतं ह्याच्या अगोदर.
आणि अजून रात्री मोठा पाऊस येणार आहे आणि इथली परिस्थिती अजून बिकट होणार आहे. इथं या पावसाचं जर हे झालं तर दुसरा मार्ग कुठला आहे वेळापूरला जाण्यासाठीचा?
नाही नाही.
नाही, आता माळखांबे तिकडून ते मार्ग आहे तिकडे पण ही ही जाते पाणी तिकडं पण, तिथं पण ते वाड्याला तिथं तिथं पण ते पण ह्याच्यापेक्षा परिस्थिती बेकार आहे तिथं, तर लय मोठं डबर आहे तिथं कॉर्नरला. आणि इथं असं माळखांबेतले लोक इकडे येत नाही, तीन बोरगावातले तिकडे जात नाही, म्हणजे पंढरपूर ही मार्ग बंद झालेला आहे.
तर इथं आपण स्थानिक नागरिक इथं आलेले आहेत, तर त्यांना विचारलं असता की वेळापूरला जाण्याचा दुसरा मार्ग नाही का, तर पलीकडे तोंडले–बोंडले होतं तर त्या ठिकाणी सुद्धा पाणी आहे. त्याच्यामुळं एकंदरीत परिस्थिती पाहिला की गेल्या 2 दिवसापासून जो मुसळधार पाऊस या परिसरामध्ये होतोय तर त्यामुळं अशा प्रकारची परिस्थिती इथं निर्माण झाली. बोरगावमध्ये आहेत आणि बोरगावमधून हा जो रोड आहे तो माळखांबे आणि तोंडले–बोंडले गेल्या अनेक वर्षापासून पंढरपूरला जाणारा हा मुख्य मार्ग होता, पण आता पलीकडे बायपास झाल्यामुळं संत तुकाराम महाराज पालखी महामार्ग झाल्यापासून इकडं थोडी वाहतूक कमी झालेली आहे. परंतु जे माळखांबे असेल किंवा इकडची छोटी मोठी जी गावं आहेत तर त्या गावाला श्रीपूरला बोरगावला येण्यासाठीचा हा जो रस्ता आहे तर इथली आपण परिस्थिती पाहतोय की ह्या बोरगाव तोंडले–बोंडले गावच्या वड्यावरती इथं मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे आणि त्याच्यामुळं इथं जाणे येण्यासाठी वाहतुकीला मोठ्या प्रमाणात अडथळा होतोय. 2 दिवस असाच पाऊस झाला तर निश्चित हे पाणी आणखी वाढणार आहे. मगाशी आपण पाहिलं की माळेवाडीचा रोड, त्याच्यानंतर वेळापूरचा रोड आणि हा तोंडले–बोंडले रोड, तर एकंदरीत बोरगावला येणारे हे तिन्ही रोड जे आहेत तर त्या ठिकाणी जे पूल आहेत तर त्याच्यावरती काल आणि आज जे प्रचंड मोठ्या प्रमाणात या परिसरामध्ये पाऊस झालेला आहे तर त्या पावसाचं पाणी आलेलं आहे आणि हे जे सर्व पूल आहेत ते पाण्याखाली गेलेले आहेत आणि आपण इकडं पाहतोय की या बाजूला जर आपण पाहिलं तर धोकादायक त्या ठिकाणी भोवरा तयार होतोय. म्हणजे जरी कोणी अशा प्रकारे ह्याच्यामधून जर येण्याचा प्रयत्न केला तर निश्चित आपला जीव धोक्यामध्ये जाणार आहे. तर इथल्या परिसरातील स्थानिक प्रशासनानं ह्या ठिकाणी जाण्या येण्यासाठी स्थानिक प्रशासनानं बंदी केलेली आहे आणि जर पाणी आणखी वाढलं तर निश्चित हा पूर्णपणे दोन्ही रोड इथल्या ठिकाणचे बंद होणार आहेत. The daily लाईफसाठी दत्ता नाईक नवरे, तोंडले बोंडले, बोरगाव रोड.